गुरुपौर्णिमा आणि सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा गुरु म्हणजे कोण असतो? जो आपल्याला शिकवतो, मार्गदर्शन करतो, आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जाणारा आपला गुरु असतो. मग गुरु फक्त आई, वडील, शिक्षक हेच नाही, तर दत्तात्रय महाराज माहिती आहे ना, दत्तप्रभू, त्यांनी 24 गुरु केले होते. पहा, किती गुरु केले होते? म्हणजे त्यांनी आकाशाला, सूर्याला, चंद्राला, साध्या मुंगीला सुद्धा गुरु मानलं होतं. म्हणजे या निसर्गातली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू आपल्याला काहीतरी शिकवत असते. मग याचं ज्ञान करून देण्याचं काम कोण करतो? तर हे गुरु करतात. म्हणजे आपली आई आपल्याला जन्म देते, चांगले संस्कार करते, परंतु आई आपल्याला काय करते पहा, जन्म दिल्यानंतर आई कुठे घेते माहितीये का? पाठीवर घेते, कमरेवर घेते. आपल्याला जग कुठपर्यंत दाखवते? इथून आसपासचा परिसर दाखवते, आहे का नाही? म्हणजे आईचं काम काय आहे? आपला घर, परिसर आणि मुलांवर संस्कार करते. त्याच्यानंतर आपले वडील काय करतात माहितीये का? मुलाला कुठं बसवतात रे? खांद्यावर घेतात. म्हणजे आता तुम्हाला थोडे मोठे झालात, तुम्हाला कुठं पाहायचंय? आता पुढं पाहायचंय. आता शाळेत यायचंय, आसपासचा समाज पाहायचा आहे, नव्या नव्या गोष्टी शिकायच्या. आता हे कोण सांगतात? वडील सांगतात. म्हणजे आई आपल्याला कुठं घेते? पाठीवर घेते. वडील हा खांद्यावर घेतात. आणि जे आपले गुरु असतात, शिक्षक असतात, तुम्हाला या जगाचं एक ज्ञान देतात. या जगात काय चाललंय, आपण कसं जगायचं, कसं वागायचं आणि या जगाच्या स्पर्धेत कसं टिकायचं हे सांगणारे आपले शिक्षक असतात. म्हणजे आई, वडील, आपले गुरु हे प्रत्येक टप्प्यावर आपल्याला वेगवेगळं मार्गदर्शन करतात आणि आपलं जीवन समृद्ध करतात. मग आपले आजी आजोबा त्यांचे अनुभव सांगतात आणि आपल्या जीवनाला एक आकार देण्याचं काम करतात. म्हणून प्रत्येकाची भूमिका ही गुरुस्थानी आहे. म्हणून आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त ती गुरुवंदना करणार आहोत. आणि सगळे गुरु म्हणजे देव म्हटला जातो. पहा, गुरुलाच काय म्हटलं जातं? देव. आपण म्हणतो गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे गुरु कोण आहे? ब्रह्मा विष्णू महेश, आपण ज्यांना त्रिदेव म्हणतो. परंतु हे सगळं आपल्या गुरुमध्ये असतं, म्हणून गुरु हे सगळे श्रेष्ठ असतात. सगळ्यांनी हात जोडायचे आणि त्या गुरूंना आपण वंदन करायचं, नंतर पूजन करायचंय. हा म्हणा, मातृदेवो भव, मातृदेवो भव. मातृदेवो भव. पितृदेवो भव. पितृदेवो भव. पितृदेवो भव. आचार्य देवो भव. आचार्य देवो भव. आचार्य देवो भव. पहा, मातृदेवो भव म्हणजे आपली आई ही देवासमान आहे, ही आपली गुरु आहे. सगळ्यांनी डोळे बंद करायचे ना. आपली आई आपली गुरु आहे, म्हणून आईला आपण वंदन केलं आणि म्हटलं मातृदेवो भव. वडील आपला आधार असतात, आपलं जीवन घडवतात. जशी आई आपल्यावर संस्कार करते तसे वडील आपल्याला आयुष्यभर खंबीर साथ देतात. म्हणून त्या पित्यालाही वंदन करायचं. पितृदेवो भव. आपले गुरु, आपले शिक्षक आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जातात. म्हणून त्या आचार्यांना वंदन करायचंय. आचार्य देवो भव. आचार्य देवो भव. आणि त्यानंतर हा निसर्ग, समाज हे सगळं आपल्याला काहीतरी शिकवत असतात, दररोज शिकवतात. म्हणून परस्पर देवो भव. परस्पर देवो भव. परस्पर देवो भव. हा, आता ज्यांच्या घरचे आलेले आहेत अशांनी उठायचं. हा, नाही.
काय नाही, काय नाही.
हा, घरी गेल्यावर करायचं. ज्यांचे आई वडील आले नसते त्यांनी घरी ताट करायचं आणि घरीच पूजन करायचं.
तुला मागे सरक सांगितलं ना.
हा, इथून घ्या ना सर, असं इथं जवळ. हा, हे पाचवी मुलं दर्शन थोडं मोकळं बसा रे तुम्ही. ए ए मोकळं बसा ते.
पाणी घे त्याच्यातलं, पायावर टाक, कुंकू लाव. आता आजीची कर आता मला लावलं ना तू.
हो, पिलू पिलू सर पुढं.
आता.
हा, ए ए.
आयुष जुळे हा. आता हा हा आशीर्वाद दिला दिला हा दिला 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 दिला. हा, तुम्ही अभ्यास नाही केला तर आशीर्वाद काय?
फोटो नाही, व्हिडिओ डायरेक्ट.
व्हिडिओ डायरेक्ट. हा हा हा.
आंघोळ्या घालत्या.
हा, हे गुरुपौर्णिमेनिमित्त कोणाला असं भजन, काय एखादं गाणं येतंय का?
हे कोणतरी म्हणणार होतं नाही
हा, कोण आहे का? कोणीतरी म्हटलं ना गाणं म्हटलं तर चालेल का? कोणतरी होतं ना? हा, दोघीत म्हणा, तिघीत म्हणा, आहे का कोणी असं? हा, चल. अरे वा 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 वा, शाबास.
एक काम करा ना पोरींनो, नुसतं पाया पडा लय वेळ आहे त्यांचा.
चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाठ होते वाट, सीतारामाची पाठ होते वाट. रानात रामफळ खात होती, रामाचे गुणगान गात होती. रानात रामफळ खात होती, रामाचे गुण गात होती. सीतेला हनुमंताची साथ, सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची.